केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman 1 फेब्रुवारी रोजी 2026-27चा अर्थसंकल्प संसदेत सादर करतील. या अर्थसंकल्पात डिजिटल कृषी अभियानाच्या विस्तारासाठी निधीमध्ये मोठी वाढ करण्याची घोषणा होण्याचे संकेत सध्या मिळत आहेत. मागील वर्षीच्या अर्थसंकल्पात या अभियानासाठी 2817 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. 2026च्या आर्थिक वर्षाच्या शेवटी त्याची मुदत संपते आहे. त्यामुळं पुढील आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पात मोठी घोषणा होण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते आहे. या डिजिटल कृषी अभियानामध्ये शेतीचं डिजिटलायझेशन करण्यासाठी केंद्र सरकारकडून भर दिला जातोय. पीक उत्पादनाचे अंदाज, त्यासोबत विविध योजनांच्या वितरणात कार्यक्षमता वाढवणं या अभियानाची उद्दिष्ट असल्याचं बोललं जात आहे. अर्थसंकल्पीय तरतुदीतून PM किसान सन्मान निधी आणि पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत रोख लाभ हस्तांतरण, त्यासोबतच पीक उत्पादनाचे अंदाज, विविध शेतकरी कल्याणकारी योजना अधिक प्रभावी पद्धतीनं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे उपाय अंमलात आणण्याचं केंद्र सरकारचं मानस या डिजिटल कृषी अभियानाच्या मागे असल्याचं सुद्धा बोललं जात आहे.